मोरया हो बाप्पा मोरया हो, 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 मोरया हो बाप्पा मोरया हो.
मी आज पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असणाऱ्या येणेरे या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी असणारा जो गणपती विसर्जन सोहळा आहे हा खरंच एक अविस्मरणीय असा या ठिकाणचा असणारा क्षण आहे. आपण पाहतोय संपूर्ण गावातील जे नागरिक आहेत, भक्तजन आहेत, सार्वजनिक पद्धतीने या ठिकाणी हा संपूर्ण सोहळा आपल्याला पाहायला भेटत आहे. कोणत्याही प्रकारचा डॉल्बी नसतो, डीजे नसतो, पारंपरिक वाद्यामध्ये या ठिकाणी असणारा हा गणपती विसर्जन सोहळा आपण जुन्नर तालुक्यातील येणेरे या गावामध्ये पाहण्यासाठी आलेलो आहोत. असा हा असणारा बाजूला भजन देखील चालू आहे आणि अतिशय पारंपरिक पद्धतीने हा गणपती विसर्जन सोहळा आपण पाहतोय. इकडच्या बाजूला देखील असंख्य भाविक आलेले आहेत.
आणि सार्वजनिक पद्धतीने या ठिकाणी हा संपूर्ण आरतीचा सोहळा देखील आपण पाहतोय. आणि असा असणारा हा येणेरे गावातील अतिशय म्हणजे सुंदर असा हा अतिशय सुंदर असा हा अविस्मरणीय क्षण आपण या ठिकाणी अनुभवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आता या ठिकाणी सार्वजनिक पद्धतीने आरती चालू आहे. आपण पाहतोय सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित, सर्व गावातील ही भाविक मंडळी आहेत आणि एकत्रितपणे या ठिकाणी ही आरती होत आहे. आपण पाहतोय आज लाडक्या गणरायाला, गणपती बाप्पांना आज या ठिकाणी निरोप देण्यासाठी अनेक भाविक या येणेरे गावामध्ये आलेले आहेत.
परंपरा चालू केलेली आहे. येणेरे गावामध्ये
कोणती नदी आहे?
हे अंबिका ओढ आहे.
अंबिका ओढा.
हा,
तर अंबिका ओढा आहे आणि ह्या ओढ्याच्या पात्रामध्ये या ठिकाणी हा गणपती विसर्जन सोहळा या ठिकाणी होतोय.
पारंपरिक पद्धतीने बराबर मिरवणूक वगैरे एकदम शांततेमध्ये पार पडते.
किती भाविक असतील बरं?
500 550 550 भाविक असणार, जवळजवळ 550 गणपती आहेत.
किती गणपती येते सगळे?
आणि हे दरवर्षी हे बराबर त्या नियमाप्रमाणे चालते.
550 गणपती आहेत.
तीन तीन लोकांची लाईन असते, मध्ये कुणी पडत नाहीये. एकदम शिस्तबद्ध वातावरणामध्ये आमच्या येणेरे गावचं वैशिष्ट्य आहे का त्या ठिकाणी संपूर्ण गणपतीचं नियोजन, आरती एकत्रित केली जाते.
ओके ओके.
भजनी मंडळात गावातली 3 भजनी मंडळ या ठिकाणी असतात आणि या तिन्ही भजनी मंडळाच्या याच्यामधून मिरवणूक निघते आणि नंतर शेवट आरती होते.
पारंपरिक वाद्यामध्ये या ठिकाणी असणारा हा गणपती विसर्जन सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील येणेरे या गावातील असणारा हा गणपती विसर्जन सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. सर्वजण या सोहळ्यासाठी उपस्थित असतात. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी डॉल्बी किंवा साऊंड सिस्टम वापरला जात नाही. अशा प्रकारे असणारा हा गणपती विसर्जन सोहळा सामूहिक पद्धतीने या ठिकाणी आता आरती चालू आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीने हा संपूर्ण आरतीचा सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. संपूर्ण भाविक मंडळी या ठिकाणी ह्या सार्वजनिक पद्धतीने आरती करत आहेत. सर्व भाविक भक्त आज या ठिकाणी या ठिकाणी आरती करताना आपण पाहतोय. आजी, सर्व भाविक मंडळी आपल्या लाडक्या गणरायाला, लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.